नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रातील शेवटचा म्हणजेच चौदावा श्लोक आज आपण पाहणार आहोत. हा श्लोकसुद्धा ह्या पूर्ण स्तोत्राची फलश्रुती सांगणारा आहे. गंगास्तोत्रमिदं भवसारं वाञ्छितफलदं विमलं सारं शंकरसेवक शंकररचितं पठति सुखीस्तव इति च समाप्तः. गंगास्तोत्रम इदम, हे जे गंगास्तोत्र आहे ते कसं आहे? भवसारम वांछित फलदम विमलम सारम, आपल्याला भवसागरातून तरून नेणारं आहे. वांछित फलदम आहे म्हणजे आपल्याला जे इच्छा आहे, आपली जी इच्छा आहे त्या इच्छेनुरूप फळ देणारं असं हे गंगास्तोत्र विमलम अतिशय निर्मळ असं स्तोत्र आहे. अतिशय सुंदर स्तोत्र. जे स्तोत्र वाचल्यावर मानवाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असे हे गंगेचे स्तोत्र शंकरसेवक शंकर रचितम. शंकराचार्य स्वतःला शंकराचे सेवक म्हणून घेतात. ते म्हणत आहेत कोणी रचलेलं आहे तर शंकर सेवक असणाऱ्या ह्या शंकराने रचलेलं आहे. म्हणजे शंकराचार्यांनी, भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य यांनी रचलेलं हे स्तोत्र पठती सुखी स्तव इति च समाप्तः. जो कोणी हे स्तोत्र वाचेल, पठती सहा पठती, तो वाचतो, जो वाचेल तो सुखी होईल. अशा प्रकारची कामना भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य यांनी या गंगा स्तोत्राच्या शेवटच्या श्लोकामध्ये केलेली आहे. ते म्हणतात सर्व जगाचं कल्याण हो आणि ही गंगा माता ही अतिशय निर्मळ असून जो कोणी ह्या गंगेची सेवा करेल, भक्ती करेल, गंगेत स्नान करेल, गंगेच्या काठावर राहील त्याला निश्चित वैकुंठ आणि मोक्षपद प्राप्त होईल. अशा प्रकारे या गंगा स्तोत्राचा अनुवाद, त्याचा मराठी अर्थ मी आपल्याला आज सांगितला. गेले काही दिवस आपण रोज एक श्लोक वाचत आहोत, ऐकत आहोत, त्याचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. ह्यात जर माझं काही चुकलं असेल अर्थ सांगताना तर आपण सर्वांनी मला मोठ्या मनाने क्षमा करावी. ह्या श्लोकाचा अर्थ सांगताना जे जे काही चांगलं सांगितलं गेलं ते सर्व ही श्री सद्गुरूंची कृपा. जे काही चुकलं असेल तर हा सर्वस्वी माझा दोष आहे. तर सर्वांवर गंगामातेची अशीच असीम कृपा असू दे आणि सर्वांना गंगामातेचं दर्शन, गंगेच्या जलात स्नान अवश्य घडू दे अशी प्रार्थना आज गंगा दशहराच्या शेवटच्या दिवशी मी गंगामातेजवळ करतो आणि ह्या अनुवादाला मी आज इथे पूर्णविराम देतो. जय गंगे भागीरथी, गंगा माता की जय.